तुमरे का लग्न नाही हो रहे ना, तर मग तुम काय करो, मी सांगते तसं करो. मला सांगो, माणसा का लग्न कधी होते हे? लग्न तवाच होते हे, आधी हळद लागते है, मग एक दोन दिवसाको लग्न होते है.
बात तो सही है.
आतापर्यंत ज्या ज्या माणसाकी लग्न व्हाय आहे ना, त्यांच्या को आधी हळद लागे आहे आणि नंतर दोन तीन दिवसाको त्यांचे लग्न व्हाय आहे. तर तुम काय करो, एक अशी मोठलं तशी परत घेऊ आणि त्या परत मी अशी हळद घेऊन शे बंदे अंगाको लावून शे घेऊ. मग हळद लावल्या की नंतर तुम एक दोन दिवस वाट बघो. मग एक दोन दिवस वाट बघल्या की नंतर तुम्हाला का लग्न व्हायंगा, माहिती आहे का? आधी हळद लागते आणि मग एक दोन दिवसाको लग्न होते. पण तुम तर डायरेक्ट आधी आधीच लग्न करने को लागे है, आधी हळद लागते है. तुम मी सांगे हे तसंच करो, मग तुमरे का एक दोन दिवसा के डायरेक्ट नंतर डायरेक्ट लग्न होऊन जाएगा. मी काय म्हणते, जर समजा आपल्या को काही व्हाया, जसं की ताप याया, सर्दी व्हाया, खोकला याया, हगवण लाग्या, तर आपण काय करते है? डॉक्टरकडे जाते आहे. आणि जर समजा डॉक्टर को काही व्हाया, ताप याया, सर्दी व्हाया, खोकला याया, तर तो येते आहे का आपल्याकडं? हा, नाही येते ना. तर मग आपण कशा का जाणे का त्याच्याकडं? घरीच खपणे का मग? कशा को जाणे का? उगाच ते सलाईन इंजेक्शन लावून से पैसा खर्च करून शे घेणे का? ते नाही येते ना आपल्याकडं, तर मग आपण कशा को जाणे का आणि कशा को त्याच्या माड्यावर पैसे नेऊन ठेवणे का? हा, मी काय म्हण रे, ज्यांचे ज्यांचे लग्न व्हाय ना त्यांचे लोक डायरेक्ट काय म्हणते, त्यो बायको का बैल आहे. मग त्यो बायको का बैल आहे, तर मग ह्यो कोण आहे? हा, कोण आहे ह्यो? सांगू बरं, तुम्हाला को माहीत असे तो कोण आहे रे भाऊ तू? अय भाऊ, भाऊ तो बोल रे नाही मला को लग्न व्हाय काय कोण तुमरे का व्हाय काय लग्न? तुमरे का लग्न कोण नाही हो रे माहिती का? तुमरे क्या शेजारी आहे की म्हणून तुमरे का लग्न नाही हो रे? मर की जळ की शेजारी भेटे है तुमरे को. तुम काय कर रहे तिकडे? सोरीक पाहणे को जा रे आणि सोरीक पक्की करून शिकण्या रे. पण हे त्या सोयरीकी अशा काड्या काढ रे काड्या. ते तिकडे फोन करून शे सांगते आहे की पोरग खाते प्याते घर के आहे, पोरग असंच आहे, पोरग तसंच आहे, पोरग पुड्याच खाते आहे, पोरग दारूच पिते आहे. आजकाल के शेजारी ना असे मरण की जळके वय आहे. असं कोणाचं लग्न हो रे ना, त्यांच्या कोई डोळ्याशी असं बघवतच नाही जा रे ते. तुमरे का बिन तसंच हो रे. तर तुम काय करो, पुढच्या वेळेस सोरीक पाहणे को जाणे के टाइम को शेजार आहे का असं मर्रा का बांधून हाणू, असं चराट घेऊ एक आणि चराट असं बांधून हाणू, मर्रा का हाणू आणि मग सोरीक पाहणे को जाऊ. मग तुमरे का लग्न होएगा. ऐको तुम हमरे का तुम असंच करो, मग तुमरे का लग्न पक्का होएगा. तुमरे को माहिती का नवर देवा को लग्न के आधी हळद काऊन लावते हे? नाही माहित ना? मी सांगते. मला सांगो, आपण हळद कधी लावते हे? जेव्हा आपले को जखम होती है, ठेस लागती है, तेव्हा आपण हळद लावते.
बात तो सही है.
मग लगन ही एक लय मोठी जखम आहे, ती होने के आधी हळद लावणे पडते है, नाही तर ना आयुष्याचं वाटोळ होऊन जाते है. म्हणून नवरदेवा को लग्नाची एक दोन दिवस आधीच हळद लावते है. आणि हळद बिन हातापायाकूच नाही लावते, पण ते अंगाको हळद लावते है, काऊन की पुढे चालून लय मोठे जखम होणे की ना, म्हणून लग्न के आधीच लय मोठी हळद लावून शिकते है. याच्याच मुळे लग्न की एक दोन दिवस आधी नवरदेवा को हळद लावते है, माहितीये का?